जनकल्याण रक्त केंद्र पुणे आपल्या समोर सादर करत आहेत पथनाट्य रक्तदान श्रेष्ठ दान.
रक्तदान श्रेष्ठ दान, रक्तदान श्रेष्ठ दान, रक्तदान श्रेष्ठ दान. गर्दी गर्दी गर्दी, भाऊ गर्दी आम्ही बहीण गर्दी, कोबा गर्दी आम्ही गर्दी गर्दी गर्दी.
मॅच नंतर जमणारी, कपडे हवेत नाचवणारी,
पार्ट्यातून नाचणारी, मोर्चे करत फिरणारी,
चौका चौकात दिसणारी,
आम्ही गर्दी गर्दी गर्दी.
अगं बाई गर्दी, थांब की जरा, कुठे निघाली स्वारी, खुश दिसतीयस.
मी नुसती दिसते खुश बाबा, पण आहे का खरंच? माझं सोड, तुझं बोल. तू कुठे निघालीयस? चांगली खुलली आहेस, काय घेऊन आलीयस?
घेऊन नाही, द्यायला चाललोय आम्ही रक्त. रक्तदाता आहोत आम्ही. राष्ट्रहितासाठी स्वेच्छा रक्तदान करतो, त्याचाच आहे हा आनंद.
रक्तदान ते कुठे करणार? जनकल्याण रक्त केंद्र. अजून कुठे जाणार? नेहमी तिथेच जातो. चल, यायचं का तुला?
आता आता वेळ नाही बाबा माझ्याकडे.
अशक्तपणा जाणवत असेल ना?
मला बाबा भीती वाटते सुईची, रक्त बघवत नाही मला.
चक्कर येते का?
अरे रे, किती ते बहाणे आणि किती तो गैरसमज.
काही होत नाही रक्तदान केल्याने, उलट तीन लोकांचा जीव वाचतो.
दररोज ऍक्सिडेंट नंतर प्रसूतीच्या वेळी अवघड शस्त्रक्रियांमध्ये आणि थॅलेसेमिया पेशंटना रक्ताची किती आवश्यकता असते माहिती आहे तुम्हाला?
हम्म, आजच करूया म्हणते रक्तदान. काय करावं लागेल त्यासाठी?
काही नाही, तुमचं हिमोग्लोबिन चांगलं ठेवा, रात्री पुरेशी झोप घ्या, जेवणानंतर दोन तासाने रक्तदान करा आणि हो, चोवीस तास आधी धूम्रपान आणि मद्यपान वर्ज्य आहे बरं का. बस, बाकी सुरक्षित रक्त संकलन आणि सुरक्षित रक्त चाचण्या हे काम रक्तपेढीचंच.
अच्छा, बस इतकंच. यात सामूहिक रक्तदान ही कल्पना कशी राहील? ही अशीच गर्दी तिथेही का असू नये?
अरे वा, काय छान संकल्पना आहे ही. चला तर मग आपण सगळे एकत्रित आनंदाने आणि समाधानाने गाऊ.
आम्ही गर्दी नाही, शक्ती आहे.
माणसातली माणुसकी जपणारी,
गरजूंना रक्त देणारी,
राष्ट्र सशक्त ठेवणारी,
आम्ही गर्दी नाही, शक्ती आहे, शक्ती आहे, शक्ती आहे.